नमस्कार, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या अशा योजना असतात आणि त्याच योजनांविषयीची मी तुम्हाला माहिती सांगत आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना हा GR सामाजिक न्याय विभागाचा आहे आणि या योजनेसाठी लाभार्थी आहेत 65 वर्षावरील निराधार वृद्ध. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक अशी कागदपत्रे: विहित नमुन्यातील अर्ज, वयाचा दाखला, किमान 65 वर्ष वय, किमान 15 वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला, कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा 21,000, BPL नसलेले, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँकेचे पासबुकचे झेरॉक्स, रहिवासी दाखला आणि त्याचबरोबर अर्जदाराचा फोटोही आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यावर दरमहा 1,500 रुपयाचा लाभ आपल्याला होणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अर्ज कुठे करावा, तर हा अर्ज तहसील कार्यालय, सेतू कार्यालय या ठिकाणाहून करता येतो आणि त्याची एक वेबसाईट पण आहे, https आपलेसरकार.mahaonline.government.in यावर लॉग इन करायचे आणि सर्टिफिकेट डॉक्युमेंट या वेबसाईटवर जमा करायचे. अशा प्रकारे तुम्ही सर्वजण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.